नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ, शिंदेंची शिवसेना भाजपात विलीन होणार या खासदारांचा मोठा दावा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. त्या अगोदर जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. विधानसभा निवडणुकीतील घवघवीत यशानंतर महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार सत्तेत विराजमान झालं आहे. पण प्रचंड बहुमताचा दान पदरात पडूनही महायुतीत खाते वाटपाचा आणि मंत्रीपद त्यानंतर पालकमंत्री पदावरून नाराजगी नाट्य रंगल्याचं दिसून आलं होतं. सत्तेमध्ये परतून आता जवळपास तीन महिने उलटले असले तरी नाराजगी कुरघोडीचं राजकारण सुरू आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबाबत खळबळजनक दावा करण्यात आला आहे. शिवसेनेतील बंडानंतर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीला समोर गेले आहेत. त्यात शिंदेंनी ठाकरेंना जोरदार धक्के देत एक्क्याऐंशी पैकी सत्तावन्न जागा जिंकल्या. त्यानंतर शिंदेने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी करताना ऑपरेशन टायगरची सध्या जोरात चर्चा सुरू आहे. यातच आता एकनाथ शिंदे यांनी शिवसेना भाजपमध्ये विलीन होणार असल्याचा दावा उद्धव ठाकरे शिवसेनेचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी केला आहे. उद्धव ठाकरेंचे कट्टर समर्थक आणि शिवसेनेचे फायर ब्रँड नेते संजय राऊत हे नेहमी त्यांच्या बेधडक विधान खळबळजनक उडवून देण्याच्या दाव्यासाठी ओळखले जातात. आता त्यांनी थेट एकनाथ शिंदे शिवसेना भाजपात विलीन होणार किंवा कोकणातील एका नेत्यांच्या नेतृत्वाखाली एक मोठा आमदारांचं मोठं गट भाजपमध्ये दाखल होण्याची खळबळजनक विधान केलं आहे. आधी एकनाथ शिंदे हे महायुतीत नाराज असल्याचे चर्चांना जोर आलेला असतानाच आता राऊतांच्या या दाव्यामुळे पुन्हा एकदा राजकारण पेटण्याची शक्यता आहे. राऊत म्हणाले की भाजप व एकनाथ शिंदे हे भविष्यात एकत्र राहणार नाहीत. शिंदेचं काम झालेलं आहे, आता त्यांचं काम तमाम होणार आहे, हे आता सर्वांना दिसत आहे, हे त्यांनाही माहित आहे, त्यांच्या लोकांनाही माहित आहे, असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. शिंदे गट हा लवकरच भाजपात विलीन होईल असं संजय राऊत यांनी सांगितलं. तसेच एक गोष्ट तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो की विधानसभेच्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत चित्र पूर्ण बदललेले असेल. एकनाथ शिंदेच्या पक्षाचा एकही आमदार निवडून येणार नाहीत असाही दिवस असेल. त्यांचा पक्ष भाजपमध्ये विलीन होईल किंवा त्या पक्षातील एक मोठा गट हा कोकणातील नेत्यांच्या नेतृत्वाखाली भाजप बरोबर जाईल असा दावाही राऊतांनी करत राजकारण तापवले आहेत. राऊत म्हणाले की सत्ता पैसा याचा दबाव आहे, पण आम्ही खचणारे लोक नाहीत. जे जात आहेत त्यांना जाऊ द्या, काहीतरी अडचणी आहेत. जुन्या केसेस काढल्या जात असून काही लोकांची मने कमकुवत झाली आहेत. लढण्याची इच्छाशक्ती नसलेले लोकच जात आहेत. मुडदड लोकांना ठेवून तर काय करायचं असा हल्लाबोलही राऊतांनी यावेळी केला. याच दरम्यान त्यांनी जे काही पक्ष सोडतायत ते पदाधिकारी आहेत असाही दावा त्यांनी केला आहे. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पुढच्या दोन दिवसात एक महत्त्वाची बैठक होणार असल्याचं सांगितलं आहे. त्यात आम्ही काही जणांना नव्याने जबाबदारी देणार असल्याच्या भूमिकाही राऊतांनी यावेळी स्पष्ट केल्या. सुरेश धस हे भाजपचे आमदार आहेत. त्यांनी बीडमध्ये आंदोलन चालू केलं. एका गुन्ह्याला वाचा फुटल्या आणि खरे आरोपी आकाचा आका हे शब्द भारतीय जनता पार्टीने आणले, आम्ही आणले नाहीत. बावनकुळे आणि फडणवीस यांनी सांगावं, धस यांच्याशी आमचा काही संबंध नाही. धस यांनी तेव्हाच थांबवलं पाहिजे होतं, तेव्हा त्यांना बोंबाबोंब करायला दिली. बीडमध्ये वातावरण निर्मिती केली. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाच्या अश्रूचा बाजार केला. बिहार टाईप माफिया टोळ्यांचं नेतृत्व कोण करत आहेत हे सुरेश धस यांनी महाराष्ट्र आणि देशाला सांगावं, असंही शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी सांगितलं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.